ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मुंबईच्या रेल्वेच्या विकासासाठी वीस हजार कोटींची गुंतवणूक करून दहा मोठे प्रकल्प पूर्ण करणार असल्याची घोषणा रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली आहे. विद्यमान लोकल सेवांवरील दबाव कमी करण्यासाठी मुंबईसाठी अतिरिक्त दोनशे पन्नास उपनगरीय लोकल ट्रेन सुरू करणार आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबत माहिती दिली आहे. त्याचप्रमाणे प्रवाशांच्या हितासाठी पन्नास ते शंभर लांब पल्ल्याच्या गाड्याही सुरू करण्यात येणार आहेत. शहरातील लोकांचा प्रवास सुरळीत व्हावा यासाठी आम्ही सर्वांगीण प्रयत्न करत आहोत. मध्य आणि पश्चिम रेल्वे या दोघांनाही आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या. त्या सुधारात्मक उपाययोजना राबवून लोकांना प्रवास करताना कमीत कमी समस्यांना सामोरं जावं लागेल असं वैष्णव म्हणाले. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. लोकमान्य टिळक टर्मिनसचा आणखी विस्तार करण्याबरोबरच पनवेल, कल्याण, कुर्ला आणि परळ येथे चार नवीन टर्मिनस देखील प्रस्तावित करण्यात आलेत, ज्यामुळे विद्यमान टर्मिनसवरील दबाव कमी होईल आणि सेवेची गुणवत्ता सुधारेल असंही मंत्री म्हणालेत. मध्य रेल्वेवरील परळ, कल्याण एल टी टी आणि पनवेल कळंबोली येथे नियोजित मेगा कोचिंग टर्मिनल्सद्वारे क्षमता वाढवणे, पश्चिम रेल्वेवरील पाचवी आणि सहावी मार्गिका, विरार डहाणू चौपदरीकरण, हार्बर मार्गाच्या विस्ताराबाबतच्या मुद्द्यांवर माहिती देण्यात आली. प्रवासी सुविधा वाढवण्याच्या उद्देशाने प्रकल्पांसह विविध स्थानकांवर आणि इतर महत्त्वाच्या स्थानकांवर पायाभूत सुविधांच्या विकासाबाबत अश्विनी वैष्णव यांनी माहिती दिली आहे. लोकलने दररोज प्रवास करणाऱ्या पंच्याहत्तर लाखांपेक्षा जास्त प्रवाशांचा प्रवास सोपा आणि सुकर होईल. उपनगरीय रेल्वेवरचा ताण कमी करण्यासाठी दररोजच्या तीन हजार दोनशे लोकल ट्रेन्समध्ये आणखी दोनशे पन्नास लोकल्सची भर घालायची घोषणा केंद्र सरकारने नुकतीच केली आहे. याशिवाय दोन लोकल्समधल्या वेळेचं अंतर कमी करून गाड्यांची फ्रिक्वेन्सी देखील वाढवली जाणार आहे. मालगाड्या आणि लांब पल्ल्याच्या एक्सप्रेसमुळे कित्येकदा लोकल ट्रेन्सच्या वाहतुकीत अडथळे येतात. यासाठीच आता लांब पल्ल्याच्या गाड्यांचे रूळ हे लोकलपासून वेगळे केले जातील. यामुळे लोकलचा प्रवासही जलद होईल. लोकल ही देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईची लाईफलाईन आहे. कधीही न थांबणाऱ्या मुंबईचा विकास अजूनही वेगवान गतीने व्हावा यासाठी मेट्रो, कोस्टल रोड, अटल सेतू आणि आता लोकलचे हे प्रकल्प राबवून पायाभूत सुविधांचा विकास करण्यास केंद्र आणि राज्य सरकार तत्पर असल्याचं दिसून येत आहे. Bureau report, Swanand media, Mumbai.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.